आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
आज
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
आज
देव आजवर हो तुमच्या गावे, आजवर होतो तुमच्या गावे, आता कृपा असू द्यावे.
होतो तुमच्या गावी, आता कृपा आता कृपा असू द्या.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
आमचा राम राम. आता नाही आता नाही येणे जाणे, आता नाही
देवा सांगू सुख दुःख, आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे.
सहज खुंटले बोलणे.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
रामकृष्ण विठ्ठल बोला,
रामकृष्ण विठ्ठल बोला. मित्र, ही जेव्हा ओळी आपल्याला ऐकू येतील तेव्हा नक्कीच तुकाराम महाराजाचे बोल आणि महाराजाची प्रतिमा डोळ्यासमोर येते.
तुका जातो वैकुंठाला.
कारण का आज संत तुकाराम महाराज यांची बीज जालना शहरामध्ये हरिभक्त परायण वैकुंठवासी श्री ज्ञानेश्वर महाराज दुसाने यांच्या घरी, यांचे पुत्र हरिभक्त परायण पांडुरंग महाराज दुसाने यांच्या घरी साजरी होत आहे. तुकाराम बीज म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये असे काही संत आहेत की ते सदेह वैकुंठाला कोणी गेला असेल तर फक्त तुकाराम महाराज आहेत, आणि त्यानंतर सदेह कोणी गुप्त झाला असेल तर ते संत नरहरी सोनार आहेत.
वैराग्याची मूर्ती मानली
आणि त्यानंतर काही जे संत आहेत त्यांनी समाधी घेतलेली आहे. पण या दोन संतांचं अतिशय महत्व आहे.
सदैव
ज्ञानेश्वर महाराज दुसाने यांचा परिवार म्हणजे जालना शहरामध्ये पंचक्रोशीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये
125 वर्षापासून.
म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये सर्वांना आठवणीत असलेला हा परिवार आहे. आणि या परिवारामध्ये जालना शहरामध्ये 125 वर्षापासून संत तुकाराम महाराज यांची बीज साजरी होते. माझ्यासोबत आहे श्री पांडुरंग महाराज दुसाने. महाराज, मला काय माहिती देऊ शकता संत तुकाराम महाराज बीज संबंधी?
संत तुकाराम महाराज हे सदैव वैराग्याची मूर्ती होते आणि विठ्ठल भक्त होते आणि त्यांची निष्ठा परिपूर्ण. जाळूनी संसार वैसलो अंगण. त्यांनी पत्नी श्री अण्णा अण्णा करीत दुष्काळामध्ये गेली आणि दुसरी पत्नी म्हणजे आपली जिजामाता, यांच्याशी त्यांनी पेशवे घराण्यातली पुण्याचे त्यांच्याशी लग्न केल्यानंतर मग त्यांना वैराग्य झालं आणि वैराग्य झाल्यामुळे काय झालं, मग त्यांनी सगळा संसार सोडून जोडीने धन उत्तम व्यवहारी उदास विचारी वेच करी या भावनेने सगळं जीवन परमात्म्याला अर्पण केलं आणि विठ्ठल भक्त होते.
अच्छा, अच्छा, अच्छा,
आणि पूर्ण गाथा त्यांचा 41 4110 अभंग त्यांनी स्वतः जगनाडे महाराजांना लिहावलं, संत जगनाडे यांच्या हाती लेखक होते ते.
विठ्ठल भक्त. अच्छा, संत जगनाडे महाराज अच्छा.
आणि निळो 14 टाळकरी होते, त्यात निळोबाराय आहे त्यांचे मुख्य शिष्य. ते निळोबारायासाठी तेव्हा त्यांनी धावा केला होता तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी.
अच्छा अच्छा अच्छा. हो.
ते देव आले होते, ते देवाला म्हणले तुला इथं बोलायला कोणी प्रथाला वाचून असं आला शिका, आम्ही गुरुला तुकोबाचा धावा करतो,
हा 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 हा, तुला नाही बोलवलं म्हणे मी. खरंय खरंय. पिक्चर मध्ये बघितलं तर आम्ही तुला नाही बोलवलं, मी गुरुला बोललो, तू कशाला आला?
तुकोबाचा धावा करीत आहे.
हा.
म्हणून तुकाराम महाराज वैकुंठावरून तीनदा आले. एकदा संत जगनाडे महाराजांच्या अंत्यविधीच्या टायमाला आले आणि एकदा निळोबारायांच्या भावसमाधीमुळे भेटायला आले आणि तिसरा मुलीच्या लग्नासाठी आले, भागीरथी बाई मुलगी, तिच्यासाठी मुद्दाम.
अच्छा अच्छा.
असे 3 वेळ ते सदैव वैकुंठाहून आपले इथं आले.
अच्छा अच्छा अच्छा
आणि नामाचे मोठे एकनिष्ठ होते.
अच्छा.
आणि तुकाराम महाराजांचे भामचंद्रावर सगळं त्यांचं जीवन त्याच्यात व्यतीत केलं. शिवाजी महाराजांना सुद्धा त्यांनी बोध दिला होता.
हा,
रामदास स्वामी त्या काळात होते. नामाचा तुका ज्ञानाचा एका, नामदेव महाराजांचाच अवतार तुकाराम महाराज आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार नाथ महाराज आहे.
बरोबर.
असा हा आमचा परंपरागत, हा आमच्या आजोबापासून आणि ह्या घराण्यामध्ये आमच्या आजोबांना साक्षात्कार झालेला आहे. त्यांनी आपला कंठ अर्पण केला होता देवाला. भगवान शंकर या महालक्ष्मीच्या दिवशी प्रगट झाले होते आणि भिक्षामदेवी म्हणले आणि गुप्त झाले. मग त्यांना पश्चाताप झाला आणि त्यांनी सांगितलं आता मी उरेल ते हरी समर्पण देवा. पूर्ण जीवन त्यांनी विठ्ठल भक्त होते. सकाळी काकडा म्हणायचे, चातुर्मास करायचे, काकडा 4 महिने. आणि आमच्या वडिलांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत होती आणि साक्षात ते ऋषीचा अवतार होता.
तुमचं नाव?
माझं नाव पांडुरंग ज्ञानेश्वर महाराज दुसाने.
तुमच्या वडिलाचं नाव? ज्ञानेश्वर महाराज दुसाने. तुमच्या वडिलाचं?
त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव शंकर महाराज, त्यांचं नाव नत्थू शेठ आणि नत्थू शेठच्या वडिलाचं नाव मोहन शेठ.
शंकर महाराजाच्या वडिलांचं नाव? मोहन शेठ.
असे परंपरागत 5, 6, सहावा धनु आपला माझा मुलगा.
5 पिढ्यापासून वारकरी संप्रदाय, सहा पिढ्यापासून महाराजांच्या घरामध्ये वारकरी संप्रदाय आहे. नक्कीच मित्र हो, अतिशय चांगला परिवार आहे, सांप्रदायिक परिवार आहे आणि दरवर्षी इथं तुकाराम बीज इथं साजरी होत असते.
आणि आमच्या घरी मोठमोठे संत दुंडा महाराज, दांडेकर महाराज, शंकराज साखरे महाराज, कंधारकर महाराज आणि भगवान बाबा आनंदगडकर आणि भास्करगिरी महाराज, नारायणदेव बाबा असे मोठमोठे देगलूरकर दुंडा महाराज सुद्धा येऊन गेलेले.
साखरे महाराज, हम्म. अरे बाप,
हे सर्वांचे बंकट स्वामी आपल्या इथे 4 महिने आणि भीमसिंग महाराज नाही, बंकट स्वामी आपले कीर्तनकार बीडचे आणि भगवान बाबा ते गडावरचे ते सुद्धा आपले ते बाबा बाबा गडावर नाही का आपले गोपीनाथ मुंडेच्या गावचे, ते सुद्धा आपल्या घरी आलेले.
अरे बाप, बंकट स्वामी लोहिया. हा हा, बंकट स्वामी, हा हा, आनंदगडकर बाबा. अच्छा अच्छा. हा, अच्छा अच्छा. अरे बा,
मोठमोठे आनंद महाराज वैजापूरकर इथे 4 महिने चातुर्मास विचार सागर झाला. आणि रंगनाथ महाराज परभणीकर हे गुरुजी वैराग्याचे महान वेदांताचार्य, हे म्हणजे फार मोठे परभणीकर, यांनी यांच्या सहकार आणि सर्व सवंगडी परमाळ वडिलांचं का तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद आहे.
हम्म. <laughs>
स्वल्प वाटिकाला जाऊ वाचे गाऊ विठ्ठला, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद.
मित्र, वैकुंठवासी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज दुसाने यांच्यानंतर ह्या परिवारामध्ये प्रत्येक
हा, मी सुद्धा पायी वाऱ्या केल्या, 40 वर्ष पायी वारी केली.
कार्यक्रम इथं एखादी वारी येत असो त्या वारीची संपूर्ण व्यवस्था करणं किंवा तुकाराम बीज साजरी करणं, नाथषष्ठी साजरी करणं, संपूर्ण सांप्रदायिक कार्यक्रम आजही इथं महाराजानंतर चालू आहे.
पुन्हा दिंडी येते आपली. हा, पायी
माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर.
मोताळ्याची दिंडी येते आपली. हा,
अरे या.
हे धनुचा घ्या फोटो.
नाही नाही, जाऊ द्या, घ्या.
हे व्हिडिओ शूटिंग आहे.
नाही, नंतर जाऊ. हा, ते तुमचं आलं बस झालं. नंतर पुढच्या चक्करला माझं आहे काय एकच मग ते व्यवस्थित होतं. आईचा त्यांचा तुमचा.
हे तिथं घ्या.
हा, घेते ते बसलेले घेते ना सगळ्याला, हे बी एक घ्या.
वा वा वा, आता देवाला आला. आता फोन लावला होता, उचलला होता. या. अरे हे जो
बसा बसा, लागलत नाही ना?
विठ्ठल विठ्ठल बोल. बरं आहे.
मारवाडचं आता आमचं जास्त आहे नाही, तिथं आमच्या नांदगावकर आहेत नांदगाव. ते चंदनेश्वर गल्लीमध्ये आहे घर. चंदनेश्वर गल्लीमध्ये ते दत्त मंदिर वगैरे.
रवी सेठ सगळे घेऊन टाक. बोल, आवाज येतो. ओंकार, ओंकार, ओंकारला बोल.
बाई.
हो. एक.